वाढदिवस दोन नव्या उगवत्या नेतृत्वांचा, वाढदिवस कर्तृत्ववान दानशूर व्यक्तींचा, समाजासाठी व गोरगरीब जनतेच्या हाकेला धावणारे म्हणजेच उद्योगपती जयसिंगपूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष तथा समाजभूषण पुरस्कृत आणि रोटरीचे माजी अध्यक्ष माननीय श्री मेघराज उर्फ नंदू बलदवा शेटजी आणि जयसिंगपूर नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सभापती, एक कुशल युवा उद्योजक माननीय श्री प्रवीण उर्फ पिंटू बलदवा भैया यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you. शुभेच्छुक श्रीनिवास एंटरप्राइजेस, सांगली कोल्हापूर हायवे, मनाली गार्डन समोर, जयसिंगपूर. पुनश्च एकदा आपल्या दोघांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.